नर्मदे हर. आज परिक्रमेचा पंधरावा दिवस. महाराष्ट्राची बाउंड्री सोडून गुजरातच्या बाउंड्रीवर आम्ही आज आता दोनच मिनिटात प्रवेश करणार.
नर्मदे हर.
सगळे परिक्रमावासी महाराष्ट्राचा शेवट आणि ही ह्या ठिकाणी देवगंगा नदी, अलीकडचा हा महाराष्ट्र आणि पलीकडे हे गुजरात राज्य. सकाळची साडेसहाची वेळ आणि आम्ही हा पुढचा प्रवास सुरू केला. माथासर आणि गोरा कॉलनी. माथासर हा थोडासा अवघड चढाईचा भाग जास्त आहे, त्याच्यामुळं थोडंसं लवकर आम्ही ह्या ठिकाणाहून निघालो आणि पुढचा प्रवास सुरू करीत आहोत. मित्र हो, वडफळी हे गाव सोडल्यानंतर माथासर म्हणून एक खूप मोठी टेकडी या ठिकाणी लागते आणि ती टेकडी पूर्ण परिक्रमावासियांना ह्या ठिकाणी पार करावे लागते. रस्ता खूप अवघड आहे, कच्चा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याहून वर उंच डोंगर, खाली ही देवगंगा नदी म्हणून आहे, त्याचा आवाज येतोय आणि हे सगळे परिक्रमावासी
नर्मदे
नर्मदे हर.
त्यामधून रस्ता काढत या ठिकाणी
नर्मदे हर.
चलत आहेत.
नर्मदे हर.
पूर्ण उंच उंच डोंगर, खाली देवगंगा नदी आणि हे परिक्रमावासी ह्या ह्याच्यातून हा माथासरचा हा डोंगर पार करत आहे. मित्र हो, ही देवनदी आणि ह्या देवनदीहून ही महाराष्ट्राची बाउंड्री आणि ह्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरून आता गुजरातमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. संपूर्ण डोंगराळ प्रदेश हा आता दाखवितोय, सूर्य उगवतोय तो महाराष्ट्र. ही सगळी देवनदी आणि हा आता दाखवतोय तो गुजरात. या ठिकाणी भारताचा तिरंगा या ठिकाणी फडकतोय. गुजरात राज्याच्या एंट्रीवरच त्यांनी हा भारताचा झेंडा या ठिकाणी लावलेला आहे. हा सगळा गुजरात प्रदेश आहे.
देवनदी, पलीकडचा महाराष्ट्र, अलीकडे या ठिकाणी गुजरात. ह्याप्रमाणे आज आम्ही परिक्रमेच्या पंधराव्या दिवशी महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत. सगळे परिक्रमावासी मागे सूर्य उगवताना हा सगळा गुजरातमध्ये आमचा प्रवास ह्या ठिकाणी सुरू झालेला आहे. नर्मदे हर. माथासरचा हा अवघड डोंगर पार करताना परिक्रमावासी खूप थकलेले आहेत. स्वतःचं ओझं स्वतःच दररोजच्या दररोज पेलत राहायचं. आणि नर्मदे हर मैया, <laughs> कस काय वाटायले? <laughs> नर्मदे हर काका.
नाही आहे सोबत.
सगळेजण आनंदामध्ये. नको वाटत असला तरी पण चढावं लागत असणारा हा चढ चढत आहेत. नमस्कार, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा पंधरावा दिवस. आज सकाळी वडफळीहून निघाल्यानंतर आम्हाला एक थोडं पुढे आल्यावर डुमखल असं नावाचं गाव लागलं. त्याच्यानंतर कंजी आणि नंतर जो चढाचा रस्ता लागला त्याच्यात खूप चढ असल्यामुळं सगळ्याची खूप खूप सगळ्यांना थकवा आला आणि चढ उतार चढ उतार करता करता सगळेजण घामेजून गेले. त्याच्यानंतर मग माथासर म्हणून लागलं. त्या ठिकाणी त्या आश्रमामध्ये सगळ्यांनी प्रसादी घेतली. पुढे निघालोत तर पंधरा किलोमीटरपर्यंत कोणचं गावच नव्हतं. तर झरवानी नावाचं एक गाव लागलं. त्या ठिकाणी असा कडा चढ चढल्यानंतर तिथंच गजानन महाराज यांच्या नावानं एक आश्रम या ठिकाणी खाजगी आश्रम आहे. त्या खाजगी आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. आमच्या सोबतचे काही वयोवृद्ध, त्यांचे पाय वगैरे दुखणं, कोणाला ताप, सर्दी, खोकला आणि त्यांना जास्त चालणं होत नव्हतं, म्हणून आम्ही आज ह्या झर झरवाणी ह्या गावाला या ठिकाणी मुक्काम केला. या ठिकाणचे जे साधू आहेत त्यांनी आमची उत्तम प्रकारे जेवायची या ठिकाणी व्यवस्था केली.
पोळी, भाजी, वरण भात या ठिकाणी त्यांनी आणि एक गोड पदार्थ, एक वडी टाईप दिला त्यांनी. आणि त्याच्यामुळं सगळे परत प्रसाद घेऊन परत आराम करून उद्याच्या तयारीला या ठिकाणी लागलो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.